नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
त्यांना पाहिजे आमच्या भटक्या विमुक्त. काय म्हणे, आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. कशातनं मिळालं पाहिजे? ओबीसी मधूनच मिळालं पाहिजे. अरे बाबा, मिळत नाही ना ओबीसी मधून तुला आरक्षण. तुम्हाला मागास म्हणून तुम्हाला नाकारलंय, सुप्रीम कोर्टानं नाकारलंय, राष्ट्रीय मागासवर्ग आयोगानं नाकारलंय, 4 राज्य मागासवर्ग आयोगानं नाकारलंय, तरी पण आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे. आता मग एक जळजळीत सत्य आणि वास्तव तुमच्या समोर मांडतो. साहेब, आता अभ्यास काय काय करू, बोललं पाहिजे ना, कुणीतरी बोललं पाहिजे. आपल्या 18 पगड जातीमधला जे आपले व्यवसाय आहेत, धोब्याचा व्यवसाय आहे तुम्हाला माहिती आहे, आमच्या नाभिक बंधूंचा व्यवसाय आहे तुम्हाला माहिती आहे. मग आमचे ही पाटील मंडळी गरीब झाले ती मान्य आहे, गरीब झाले ती, पण आमच्या या बलुत्यामधला एखादा व्यवसाय त्यांनी स्वीकारलाय का? आहे का उदाहरण एखादं या महाराष्ट्रात? आमच्यावर गरिबी आली म्हणून आम्ही बलुत्याचा आणि आलुत्याचा व्यवसाय आम्ही स्वीकारलाय आहे? अरे आम्ही जन्मानं मागासवर्गीय आहोत, जन्मानं. आमचं मागासवर्गीयाचं डोहाळ तुम्हाला लागले तर काय मिळाले आम्हाला? म्हणे आम्ही ओबीसी मुळे आम्ही आमच्यावर ही वेळ आल्या आणि ओबीसी मुळे आमचं असं नुकसान झालंय. अरे दादा, ओबीसीचं आरक्षण मिळालं म्हणून आमच्या ओबीसीना 5-50 कारखाना नाही मिळालं. ओबीसीना आरक्षण मिळालं म्हणून आम्ही 5-50 तुमचं विधानसभेचं गड काबीज नाही केलं. ओबीसीना आरक्षण मिळालं म्हणून आम्ही तुमच्या 5-6 लोकसभा ताब्यात नाही घेतल्या. काय मिळालंय ओबीसीला? शिक्षक, पोलीस, एखादा प्रशासकीय अधिकारी, ह्याच्या पलीकडे काय मिळाले हो? बजेटमध्ये तर काहीच मिळालं नाही. 1% सुद्धा बजेट तुम्हाला 50-60% लोकांना मिळालं नाही. हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा पुरोगामी महाराष्ट्र आहे? अजिबात नाही. या लोकांना तुम्हाला मला प्रश्न विचारावा लागेल. आता मी गेवराईच्या भूमीमध्ये बोलतोय, चकलांब्याच्या भूमीमध्ये बोलतोय, भगवान बाबाच्या या पदस्पर्शानं पवन झालेल्या या भूमीत बोलतोय. याच्याही पलीकडे जाऊन स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांची थाप इथल्या अनेक बुजुर्गांच्या खांद्यावर पडलेली असेल, त्या भूमीमध्ये मी तुम्हाला बोलतोय. आता पंडित नाही. आणि कोण पवार? पवार कोण आहे? पक्ष कुठला आहे? ताईला वगैरे सांगा आता. कोण पवार? काय योगदान त्याचं? कोण आहे? दिलं पत्र तुम्हाला, तुमच्या ओबीसी आरक्षणाला पाठिंबा म्हणून पत्र दिलं. विधानसभेमध्ये प्रश्न विचारला का?
राजीनामा दिलेला आहे साहेब त्यांनी पाहिला.
काय सगळ्यात पहिलं पत्र दिलंय म्हणून पवार, पाटील, देशमुख ना नाही, ही छत्रपती शिवरायांची रयत आहे. या माझ्या महाराष्ट्रामध्ये 150 आमदार आमच्या ओबीसीने एकत्र आलं तर आम्ही 150 आमदार बनवू शकतो. आता काही जण म्हणतील राजकारणावर बोलायला लागले, राजकारणावर बोलायला लागले, संपलं आता. तुम्ही राजकारणाच्या जोरावरच आमचं आरक्षण हिरावलंय ना. अरे तुम्ही, आम्ही तुम्हाला निवडून दिलं या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये, अरे तुम्ही एक चकार शब्द आमच्या बाजूने बोलत नाही. आता विचार करावा लागेल, आता ऑडिट करावं लागेल या लोकांना. आणि हे बघा, कोण पक्षामध्ये काम करते त्या कार्यकर्त्यांना माझी कळकळीची विनंती आहे, गुलामीला पण हद्द असते हो, पैरा करायला पण हद्द असते की किती वेळा पैऱ्याला यांच्याकडे जायचं. अरे तू एकदा आवता घेऊन आमच्या रानात ये, बोललं पाहिजे का नाही बोललं पाहिजे? काय असतं माहितीये का, आता काही लोकांना प्रश्न पडला असेल, हाके सर हे तुम्ही म्हणताय तसं सगळं झालं की आमच्या हातचं कष्ट जाणार आहे का, आमच्या जीवनात लगी परिवर्तन होणार आहे का? परिवर्तन व्हायला निश्चित वेळ लागणार आहे, पण आपल्या पोरांच्या हातामध्ये आपल्या पोरांना योग्य ठिकाणी. एक उदाहरण शेवटचं सांगतो आणि मी माझं मनोगत थांबवतो. साहेब, तुम्ही एक खूप मोठे इंजिनियर आहात, अजून कोण माणसं प्राध्यापक मंडळी वगैरे झालेली आहेत, अजून आपले जज वगैरे कोण झालेले नाहीत, बरोबर आहे का? तर तुम्हाला मी एक शेवटचं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक उदाहरण सांगेन आणि माझं मनोगत थांबवेन. काय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, आरक्षण लागू केलं. एक दलित समाजातला कोवळा चुनचुनीत पोरगा IAS officer झाला, म्हणजे कलेक्टर झाला. कलेक्टर झाल्यानंतर बाबासाहेबांनी त्याला घरी बोलवलं. आरक्षणाचा अर्थ म्हणजे काय ते तुम्हाला सांगायचं आहे. आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याला घरी बोलवल्यानंतर त्या पोराला प्रश्न पडला, आता एवढा मोठा माणूस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला घरी बोलवलंय, आता मला काय काम सांगतेत? पोरग बिचार टेन्शन मध्ये आलं. पण
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.